रातची तर तीन चार पाठ वाजता तर येतात. मी जर झोपला असलं गोधडी सगळं उडीत येत मला. बोलणं म्हणते उचित बोलणं बाबा लय अवघड झालं आता. पण म्हणलं मी काय करू, अवघड झालंय तर. याच्यासाठी मराठ्यांच्या नादी नाही लागायचं. आणि तुमचं तुमची जी ताकद आणि दरारा जी निर्माण झालाय ना राज्यावर, ह्यो मी कमी नाही होऊन देणार. तुमची मान खाली होईल असं एक बी पाऊल मी उचलणार नाही, एक बी. फक्त तुम्ही एकजुटीनं राहा. आणि आपण इतके म्हणल्यावर कोणाला भ्यायचं काम नाही, कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या पाय पडायचं नाही. अरे तुम्ही एकटेच त्या आष्टी मतदारसंघात एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी आहे, तुम्ही एकटे. तुमच्याच गरीबाचं होणार नाही एखादं, काय फरक पडा का तुम्हाला? कवर एसट्या पुसायला लावित आम्हाला. एस टीच्या ड्रायव्हरला वाटतं मग लेकरू मोठं व्हावा, शेतकरी मराठीला वाटतं मग पोरगं मोठं व्हावा, गरीबाला वाटतंय माझं व्हावा, कष्टकऱ्यांना हमाली करणाऱ्याला वाटतंय, ऊस तोडणाऱ्याला वाटतंय माझं मोठं व्हावा. कोणचा आईबाप असा या राज्यात आहे की त्याला वाटतं त्याचं लेकरू मोठं होऊ नये? कोणीच नाही. मग ही लढाई स्वतःच्या लेकराची आणि जातीची. माझी शेवटी तुम्हाला हात जोडून विनंती, मी लढणार आहे. मी शेवटचा संघर्ष जीव घेणार संघर्ष मी करणार आहे, पण तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाहीये. वेळ आली ना एकाही मराठ्यांनी मागं हटायचं नाही, ताकदीनं एकजुटीनं सगळ्यांनी राहायचं. शेवटचं सांगतो, लढाई जिंकायची, लढाई हरू द्यायची नाही. आता क्षत्रिय मराठा एकदा मैदानात उतरला तर मागं हटत नाही. मराठ्यांना आरक्षण मिळूनच थांबायचं. आपण एकटेच राज्यात पन्नास पंचावन्न टक्के टक्के आहेत, कोणात हिंमत नाही मराठ्यांच्या अंगावर यायची. फक्त तुम्ही एकजूट राहा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.